छगन भुजबळांकडे खंडणी मागणाऱ्याला पोलिसांनी अटक केली आहे. राहुल भुसारे या उच्चशिक्षित तरुणाला अटक करण्यात आली. भुजबळांकडे 1 कोटी रुपयांची खंडणी मागितलेली होती. फार्म हाऊसवर आयकर छापा पडणार असल्याचा बनाव केलेला होता आणि 1 कोटींची खंडणी मागितली होती. छाप्यात मदत करण्यासाठी 1 कोटी रुपये मागितले होते.
काय नाव त्याचे कार्यकर्त्यांचं आपलं ते कैलास घुगे यांनी नंतर बघितलं असेल त्यांना तो मला माझाच बंगला वाटला असेल, काय वाटलं ते त्यांचं ते हे आहे.
कैलास घुले.
मी सांगितलं तू त्याच्याशी बोलत राहा. परत परत त्याला फोन येत राहिले. मग आम्ही ज्या CPला, कमिशनर ऑफ पोलीस नाशिकला सांगितलं की हे असं असं सारखे सारखे फोन येत आहेत आणि तो माणूस सांगतो की मला तुम्ही पैसे द्या म्हणजे मी तुमची केस मिटवून टाकतो.